छत्रपती श्री शिवाजी महाराजांची मानाची दहीहंडी रेकॉर्डब्रेक गर्दीत जल्लोषात साजरी. संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे राष्ट्रप्रेम, परंपरा व श्रद्धेचा संगम. संजीवनी युवा प्रतिष्ठानची दहीहंडी देशासाठी लढणाऱ्या सैनिकांना समर्पित. युवा नेते विवेक भैया कोल्हे. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांची मानाची दहीहंडी मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा गगनभेदी जयघोष, ऑपरेशन सिंदूरचे आकर्षक फ्लेक्स, सैन्य शस्त्रांचा देखावा आणि वाजत गाजत आलेल्या पथकांनी डीजेच्या तालावर झालेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. यंदा दहीहंडी उत्सवाला राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेम यांची विशेष जोड देण्यात आली होती. या प्रसंगी एक राखी जवानांसाठी शिर्डी ते श्रीनगर या उपक्रमाची चित्रफीत सादर करण्यात आली. तसेच ऑपरेशन सिंदूरमधील शूर जवानांच्या पराक्रमाचा जयघोष करत भारतीय सैनिकांना मानवंदना देण्यात आली. गोकुळाष्टमीच्या पारंपरिक उत्सवाबरोबर देशभक्तीपर गीते, छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष आणि भारतमातेचा गजर यामुळे वातावरण भारून गेले. देशप्रेम, संस्कृती आणि श्रद्धेचा महोत्सव. संजीवनी युवा प्रतिष्ठान सोबत दहीहंडीचा एकच सूर, देशाचा विजयी सिंदूर, राष्ट्रभक्तीच्या गजरात, परंपरा आणि एकतेचा उत्सव, स्वातंत्र्याची शपथ, श्रद्धेचा दीप, परंपरेचा उत्सव या घोषवाक्यांनी परिसरात अद्वितीय ऊर्जा निर्माण झाली. दहीहंडीच्या खेळामध्ये विविध पथकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. अयोध्या प्रतिष्ठान सुभाषनगर 30 सदस्य, राष्ट्रीय श्रीराम संघ कोपरगाव, आदिवासी मित्रमंडळ इंदिरानगर 50 सदस्य, धाराशिव मित्रमंडळ इंदिरानगर 40 सदस्य, तालीम ग्रुप संजयनगर 15 सदस्य, जय मल्हार मित्रमंडळ शिंगणापूर, श्री गोविंद पथक बोरटेंभे इगतपुरी, हिंदू सम्राट मित्रमंडळ सोनारवस्ती बेलदार समाज 80 सदस्य, जय बजरंग तरुण मंडळ संजयनगर 50 सदस्य, शिवप्रहार मित्रमंडळ शिंगणापूर, छत्रपती बॉईज मित्रमंडळ हनुमाननगर, राजमुद्रा प्रतिष्ठान आणि लहुजी वस्ताद सुभाषनगर या पथकांचा सहभाग विशेष ठरला. यामध्ये श्री गोविंदा पथक बोरटेंभे इगतपुरी यांनी तब्बल 5 थर उभारून उपस्थितांची दाद मिळविली, तर लहुजी वस्ताद चौक सुभाषनगर यांनी 4 थर लावून उत्साह वाढवला. प्रेक्षकांच्या जयघोषात रंगलेली ही रोमांचक स्पर्धा गोविंदा आला रे आला या घोषवाक्यांनी अविस्मरणीय ठरली. याप्रसंगी युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी गोविंदा पथकांना व उपस्थित नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी आपल्या मनोगतात म्हटले की, मैत्री, विश्वास आणि मार्गदर्शन व नात्यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे श्रीकृष्ण आहेत. कठीण काळात धाडसाने कसे सामोरे जायचे याचे उदाहरण देखील श्रीकृष्णच आहे. हाच संदेश लक्षात घेऊन संजीवनी युवा प्रतिष्ठानने यावर्षी दहीहंडी राष्ट्रप्रेमाच्या थीमवर साजरी केली आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या विविध सामाजिक कार्याचा उल्लेख करत त्यांनी युवकांचे कौतुक केले आणि त्यांचा उत्साह वाढवला. या मानाच्या दहीहंडी उत्सवात राष्ट्रभक्ती, परंपरा, श्रद्धा आणि एकतेचा अनोखा संगम अनुभवायला मिळाला. सर्व युवा सेवकांच्या अथक परिश्रमामुळे आणि कोपरगावकरांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा उत्सव ऐतिहासिक ठरला.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित छत्रपती शिवाजी महाराज मानाची दहीहंडी अतिशय उत्साहात त्या ठिकाणी पार पडलेली आहे. खरं तर पाऊस असताना देखील कोपरगावकरांचा प्रतिसाद कुठेही तीळ मात्र कमी झालेला नव्हता आणि या वर्षी अतिशय सगळ्या मंडळांनी थरारक असं एकावर एक थर रचत कोपरगावकरांसाठी एक मेजवानीच खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दिली होती. परंतु या सगळ्यांना मागं टाकत इगतपुरी येथील बोरटेंबे गोविंदा पथक यांनी खऱ्या अर्थाने या वर्षीच्या दहीहंडी फोडण्याचा मान मिळवलेला आहे आणि त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. या वर्षीची थीम ऑपरेशन सिंदूरच्या आधारित त्या ठिकाणी युवा प्रतिष्ठाननी ठेवलेली होती. दरवर्षी आपल्या सांस्कृतिक संस्कृती, आपले प्रथा, परंपरा या टिकून राहिल्या पाहिजे या उद्देशातून आमचे युवा प्रतिष्ठानची सगळी दहीहंडी पथकाची कमिटी, अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळ्यांचे मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो. सातत्याने स्तुत्य उपक्रम या ठिकाणी गंगा आरती असेल, महिषासूर दहन असेल, एक राखी जवानांसाठी असेल, सामुदायिक विवाह सोहळा असेल, दहीहंडी असेल, वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन त्या ठिकाणी पुढची पिढी आदर्श पिढी घडावी या दृष्टिकोनातून काम करत असतात. त्या सर्व युवा सेवकांचे मी देखील या निमित्ताने आभार मानतो. पुनश्च एकदा विजेत्यांना खूप खूप सलाम करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सीमेवरील जवानांना या निमित्ताने त्यांनी देखील ही जी दहीहंडी फोडलेली आहे ती सीमेवरच्या जवानांना जे आपल्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात त्यांना ही दहीहंडी समर्पित केलेली आहे, त्याबद्दल देखील विशेष त्यांचा आभार आणि सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न त्यांनी याच्यातून केलाय, त्याबद्दल त्यांचा पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.
दरवर्षी आपण दहीहंडीच्या निमित्ताने कलाकार बनवत असतात, परंतु यावेळेस कुणी दिसलं नाही.
कलाकार आम्ही कधीच बोलवलेलं नव्हतं. त्या ठिकाणी कुठंतरी आपल्या महाराजांची मानाची दहीहंडी आहे, त्याला गालबोट लागू नये या दृष्टिकोनातून आम्ही खरे कलाकार हे दहीहंडी फोडणारेच आमच्यासाठी आहे आणि त्यांनाच आम्ही हा मान देऊ इच्छितो. आणि म्हणून आम्ही कोणी आपली संस्कृती खराब होईल किंवा महाराजांच्या मानाच्या दहीहंडीवर कोणीतरी शिंतोडे उडवेल अशा आम्ही कुठल्याही प्रथा ठेवलेल्या नाही. युवा सेवकांचं स्पष्ट म्हणणं होतं, आपल्याला बाया नाचवायचं नाही तर महिलांचा सन्मान करायचा आहे आणि तीच परंपरा एक या वर्षी देशभक्तीची थीम घेऊन या ठिकाणी दहीहंडी साजरा करण्यात आलेली आहे. आणि तसंच या दहीहंडीच्या निमित्ताने जे युवा सेवक एक राखी जवानांसाठी या ठिकाणाहून शिर्डी ते श्रीनगर घेऊन गेले होते, जवळपास 5 ते 6 राज्यातून प्रवास झाला, 2250 किलोमीटरचा प्रवास झाला, 1 लाख राख्यांचं उद्दिष्ट ठेवलेलं होतं, परंतु 1 लाख राख्यांहून अधिक जवळपास 1.25 लाख राख्यांपर्यंत त्या ठिकाणी मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, सगळीकडून चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि ती सीमेवरतील जवानांना संदेश सहित त्या ठिकाणी पोहोच केलेले आहेत. त्यांचे देखील आपण या ठिकाणी विशेष आभार व्यक्त केलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्या माध्यमातून 18 तारखेला शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्याला देखील गंगा आरती जी वाराणसीच्या धर्तीवर आपण गोदावरी तीरी चालू केलेली आहे, त्याच्यात जास्तीत जास्त महिला भगिनी भाविकांनी सहभाग नोंदवावा. आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिवे या ठिकाणी नदीमध्ये सोडणार आहोत. तर या दिव्य दर्शनाचं आणि नदीच्या शेवटच्या श्रावणी सोमवारचं आरती करण्यासाठी आपण सर्वजण याला ही या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.